मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेबद्दल संपूर्ण माहिती. या योजनेसाठी वय लागणार आहे 21 ते 60 वर्ष. योजनेतून आपल्याला दरमहा 15,000 रुपये मिळणार आहेत. महाराष्ट्र शासन दरवर्षी 46,000 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देणार आहे. या योजनेची अंमलबजावणी जुलै 2024पासून चालू होणार आहे. या योजनेसाठी पात्रता असणार आहे ती महिला महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे, विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला असली पाहिजे. लाभार्थी कुटुंबाचे म्हणजे त्या महिलेचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. वयाच्या 60 वर्षानंतर या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. या योजनेत अपात्र कोण ठरणार आहे मित्रांनो, आपण पाहून घेऊयात. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे अपात्र ठरतील. घरात कोणीही इन्कम टॅक्स भरणारा नसला पाहिजे. कुटुंबातील कोणालाही सरकारी नोकरी किंवा पेन्शनर अथवा रिटायर्ड नसला पाहिजे, निवृत्तीवेतन घेत नसला पाहिजे. त्याच्यानंतर कुटुंबात 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. कुटुंबातील सदस्याकडे चारचाकी वाहन असेल तर या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. फक्त ट्रॅक्टर असेल तर चालेल. या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे आहेत Aadhaar card, bank passbook, photo, ration card, उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी दाखला. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.